तर मुंबईमध्ये मोदींकडून महायुतीच्या आमदारांचा क्लास घेण्यात आला. यासाठी मुंडे मात्र गैरहजर होते. मंत्री Dhananjay Munde काल परळीला गेल्याची माहिती आहे. अजित पवारांची भेट घेऊन मुंडे काल परळीला गेले. मोदींच्या बैठकीला मुंडे गैरहजर असल्यानंतर चर्चांना उधाण आलं होतं.
आज पंतप्रधान मुंबईत येत आहेत, मात्र अशातच Dhananjay Munde हे परळीला गेले आहेत. जाणून बुजून त्यांना पाठवलंय का तिथे, का नेमकं काय कारण आहे सगळे इथे उपस्थित असताना?
नाही, काल ते स्वतः देवगिरीला आले होते. देवगिरीला दादांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्यांनी सर्व वरिष्ठांची भेटी घेऊन हे सांगितलं की परळीला व्यापाऱ्यांनी बंद ठेवलाय आणि त्यामुळं मला तिथं जाणं महत्त्वाचं आहे, म्हणून सर्वांची परमिशन घेऊनच ते गेले.
म्हणजे Dhananjay Munde आज अनुपस्थित असतील, त्यांच्या व्यतिरिक्त सगळे उपस्थित राहणार आहे?
हां, आज ते परळीला गेलेले आहेत, म्हणजे रात्रीच ते निघाले, त्याच्यामुळे आज ते निश्चितच मला वाटते उपस्थित नसणार.
हो, गेले असतील. तिथे काही म्हणजे काल जे आहे अटक झाल्याच्या नंतर काही एलिमेंट्स त्या ठिकाणी वेगळे तिकडे काम करत असतील तर तो त्यांचा मतदारसंघ आहे, शांत करण्यासाठी गेले असतील.
अजित पवारांवरती जे प्रधानमंत्री 2 दिवसापूर्वी 70,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप करतात, अशोक चव्हाणांवरती आरोप करतात, ते आज मंचावरती असणार आहेत. मग धनंजय मुंडेवरती अन्याय का? जर तसं असेल तर, जर खरोखर तसं असेल तर मुंड्यांवरती अन्याय का? त्याच्यामुळे धनंजय मुंड्यांना एक न्याय आणि इतर मंत्र्यांना दुसरा न्याय, हा काय प्रकार आहे? हे फार संशोधनाचा.